आज आपण झटपट पोह्यांची चकली कशी बनवायची ते पाहणार आहोत. खूप कुरकुरीत होते. तर त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य दोन कप तांदळाचं पीठ, एक कप पोहे, अर्धा कप फुटाणा डाळ, एक चमचा धने आणि सोबतच एक चमचा ओवा. तर धणे आणि ओवा आधी थोडासा भाजून घ्यायचा आहे, त्यानंतर फुटाणा डाळ घालायची आहे आणि पोहे घालून आपल्याला फक्त मिनिटभर भाजायचं आहे, म्हणजे याचा कलर नाही चेंज झाला पाहिजे. थंड करून बारीक पावडर करून घ्यायची आहे, चाळून घेऊया. तांदळाचं पीठही चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे एक चमचा ओवा, सफेद तीळ दोन चमचे, हळद, लाल मिरची पावडर, मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तर दोन तीन चमचे इथे बटरची आपण मोहन देणार आहोत, त्यामुळे आपलं चकली खूप कुरकुरीत होणार आहे. चांगलं म घट्टसर आता हे पीठ आपण मळून घेणार आहोत. एक चमचा तेल लावून मिक्स करून चकलीच्या साच्यालाही पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे. पेपरवरती आपण या गोल चकल्या पाडायचे आहेत. अगर गोल जमत नसेल तर तुम्ही अशी तुकडा चकली करू शकता. तेलामध्ये मस्तपैकी तळून घ्यायची आहे चकली. कुरकुरीत चकली आपली तयार आहे.